Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar News 24च्या हाती आलेली आत्ताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट.
एकाही विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होऊ देणार नाही, काकासाहेब म्हस्के मेमोरियल फाउंडेशनच्या विश्वस्तांची ग्वाही. काकासाहेब म्हस्के मेमोरियल मेडिकल फाउंडेशनच्या बोलेगाव फाटा येथील शैक्षणिक संकुलात गुरुवारी 17 एप्रिल रोजी जागेबाबत सुरू असलेल्या कायदेशीर प्रक्रियेमुळे करण्यात आलेल्या कारवाईच्या घटनेमुळे विद्यार्थी, पालक आणि स्टाफमध्ये चिंतेचं वातावरण आहे. या घटनेदरम्यान कॅम्पसमध्ये गोंधळ निर्माण होऊन चुकीच्या अफवा पसरल्या गेल्या. विशेषतः विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भवितव्याबाबत प्रश्न उपस्थित करण्यात आले. मात्र व्यवस्थापन याबाबत सकारात्मक दृष्टीने मार्ग काढत असून एकाही विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होऊ दिले जाणार नसल्याची ग्वाही काकासाहेब म्हस्के मेमोरियल मेडिकल फाउंडेशनच्या विश्वस्त डॉक्टर दीप्ती म्हस्के ठाकरे यांनी दिली आहे. तसेच विद्यार्थ्यांच्या परीक्षा वेळेत आणि सुरळीतपणे पार पाडल्या जाणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. काकासाहेब म्हस्के शैक्षणिक संकुलाच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची बैठक शनिवारी दिनांक 19 रोजी नगरमध्ये पार पडली. यावेळी संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आर्किटेक्ट समीर ठाकरे, काकासाहेब म्हस्के होमिओपॅथी मेडिकल कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर विवेक रेगे, उपप्राचार्य डॉक्टर पूनम गायकवाड, काकासाहेब म्हस्के फार्मसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर संदीप बडधे, पार्वतीबाई म्हस्के नर्सिंग कॉलेजचे प्राचार्य अजित चवरदार, प्राध्यापक डॉक्टर निलिमा भोज, प्राध्यापक नितीन ठुबे यांच्यासह संस्थेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर दीप्ती ठाकरे. मी काकासाहेब म्हस्के होमिओपॅथिक मेडिकल ट्रस्टी फाउंडेशनची ट्रस्टी आहे आणि जे काय प्रकार गुरुवारी घडलेला आहे तो आपल्यासमोर चुकीच्या पद्धतीने, खूप जास्त चुकीच्या पद्धतीने आलेला आहे आणि न्यूजपेपरमध्ये वगैरे तुम्ही सगळं वाचलं असणार आहे. 2 दिवस आम्हाला थोडंसं लेट आम्ही तुमच्याबरोबर संपर्क साधतोय, कारण आम्ही सगळ्या गोष्टी मॅनेज करत होतो. पण एवढं आश्वासन मी देऊ शकते की लवकरच आपण त्याच्यावर एक तोडगा काढणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्टुडंट्स आणि स्टुडंट्सच्या पॅरेंट्सला मला एक रिक्वेस्ट मी करते की आपण जे काही ऐकताय सध्या त्याच्यावर न लक्ष देता आम्ही तुमच्या स्टुडंट्सवर किंवा तुमच्यावर कुठलाही अन्याय होऊ देणार नाही आहे. आम्ही युनिव्हर्सिटीजबरोबर बोललेलो आहोत. सगळ्या युनिव्हर्सिटीजने आपल्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे. एक्झाम्स पण आता सुरू होत्या आणि त्या आम्ही वेगळ्या ह्याच्या कॉलेजेसमध्ये कंडक्ट केलेल्या आहेत. सो कुठल्याही मुलाचं एज्युकेशन थांबवलं जाणार नाही किंवा आमच्यामुळे एक्स्ट्रा टाईम काय त्यांना लागणार आहे असं काहीच होणार नाही आहे. तर तुम्ही फक्त आधी जसं आमच्याबरोबर सपोर्ट तुम्ही दिलेला आहे तसाच आम्हाला पुढेही देत राहा, हीच विनंती आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी doctor Nilima Bhoj, Kakasaheb Mhaske homeopathic medical college, Ahilyanagar. Kakasaheb Mhaske memorial medical फाउंडेशनची मॅनेजमेंटची बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये Trustee doctor Deepti Thackeray madam आणि CEO Sameer sir यांनी स्टाफशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी स्टाफवर किंवा कुठल्याही विद्यार्थ्यांवर कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ दिला जाणार नाही याची ग्वाही दिली आणि झालेल्या परिस्थितींमधून सकारात्मक दृष्टीने मार्ग काढत असल्याचे त्यांनी आम्हाला स्पष्ट केले. धन्यवाद.
आम्ही काकासाहेब म्हस्के कॉलेज ऑफ फार्मसी या महाविद्यालयामार्फत बोलत आहोत. मागील 2 दिवसापूर्वी झालेल्या गोष्टी आपल्या कानावर आल्या असतील, परंतु त्या संदर्भामध्ये आमचे प्रशासन व मॅनेजमेंट अत्यंत सकारात्मक पद्धतीने मार्ग काढत आहे. मी आपणास आश्वस्त करू इच्छितो सर्व पालक व विद्यार्थ्यांस की त्यांचे कोणत्याही प्रकारचे शैक्षणिक किंवा परीक्षेचे नुकसान होणार नाही. त्या संदर्भामध्ये आपण झालेली सदर परिस्थिती ही डेप्युटी डायरेक्टर RBT Chhatrapati Sambhajinagar यांच्या कानावर घातली आहे. त्यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे व त्यांनी त्यास अत्यंत सकारात्मक पद्धतीने प्रतिसाद देऊन सांगितलेले आहे की परीक्षा ह्या ठरलेल्या नियोजनाप्रमाणेच होतील, त्यात कोणतीही दिरंगाई होणार नाही. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो व सर्व विद्यार्थ्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये पॅनिक होऊ नये, पालकांनीही कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. तसेच मॅनेजमेंटने आमच्या मीटिंगमध्ये सर्व कर्मचारी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सांगितलं आहे की तुमचे कोणत्याही प्रकारे आर्थिक नुकसान होणार नाही. त्याबद्दल मी मॅनेजमेंटचेही अत्यंत आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Ajit Ichchavarda, Principal of Parvatibai Mhaske Institute of Nursing. तो 2 दिन पहले इंसिडेंट हुआ था हमारा कॉलेज कैंपस में, उसका बारे में सोशल मीडिया में न्यूज़ आया था और पेरेंट्स के भी, स्टूडेंट भी जो प्रॉब्लम था, बहुत सारा पेरेंट्स और स्टूडेंट्स पे फ़ोन आया कि हमारा बच्चों का फ्यूचर का क्या होगा, क्या हो सकता है आगे का। इसका बारे में हम लोग मैं पेरेंट्स और स्टूडेंट को एक रिक्वेस्ट करता हूँ, इस जो भी जो न्यूज़ पे आया है उसका कुछ भी ये गैर समझ के मत लेना। जो भी उसका जो स्टूडेंट का जो एजुकेशन को हो, हम उसमें कुछ भी नुकसान नहीं करना देगा। और जो भी इंसिडेंट हुआ, हमारा मैनेजमेंट उसका बारे में ये 3-4 दिन में वो फाइनल डिसीजन होने वाले और डिसीजन होके जो आपको स्टूडेंट का जो अपडेट भी आएगा, लेक्चर्स वगैरह जो है उसका लेक्चर्स वगैरह अगर ऑनलाइन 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 शुरू किया तो हम ऑनलाइन भी करने वाले। इसका बारे में आप ये मत करो। अभी प्रेजेंटली किसी कौन सा भी एग्जाम नहीं है, so don't worry about until that you carry on the study. So best of luck regarding that. You will whatever happen, you will be solve the within few days.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.